चला तर मंडळी, आता पौष महिन्यातील रविवार सुरू झालेले आहेत आणि त्यासाठी मस्त असे कमी तेलकट कमी तेलामध्ये आपण इथे साबुदाण्याचे वडे किंवा साबुदाणा आप्पेसुद्धा म्हणू शकता. खूप सुंदर होतात आणि कमी तेल तुपाचा वापर करून तयार केल्या जाणारे हे साबुदाणा वडे किंवा आप्पे तुम्ही सुद्धा जरूर बनवून पहा. चवीला एकच नंबर लागतात. तुम्ही तसे खा किंवा दह्यासोबत खाल्ले तरी देखील चालेल, पण खूप सुंदर चटणी बनवली तर अप्रतिम लागतात. तर आता त्यासाठी पहा, इथे हिरवी मिरची, चवीपुरतं मीठ, आपण इथे एक वाटी शेंगदाण्याचा कूट आणि भिजवून घेतलेला, रात्रभर भिजवून घेतलेला साबुदाणा घेतलेला आहे. मिरची आणि मिठाचा ठेचा बनवून घेतला. आता आपल्याला हा सर्व साबुदाणा जो आहे तो एका मोठ्या भांड्यामध्ये आपण काढून घेत आहोत, म्हणजे आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेता येईल. त्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे हिरव्या मिरचीचा वापर करू शकता. त्याचबरोबर आपण इथे कुटलेले भाजून घेतलेल्या कुटलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतला होता एक वाटीभर, तो सुद्धा यामध्ये घातलेला आहे. आपण जेव्हा कच्चा साबुदाणा भिजत घालतो तो जेवढा आहे तेवढाच आपल्याला इथे शा शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. भिजल्यानंतर साबुदाणा न घेता अगोदर तुम्ही जेवढा साबुदाणा घेतला तेवढाच आपल्याला इथे दाण्यांचा कूट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने हे सर्व सारण जे आहे ते कुस्करून घ्यायचं आहे व्यवस्थित हाताने. त्याने काय होतं, मिळून येतं. इथे आपल्याला बटाट्याचा अजिबात वापर करायचा नाही. एकदम क्रिस्पी छान असे म्हणजे आतून मऊ आणि वरतून क्रिस्पी होण्यासाठी आपल्याला यामध्ये बटाट्याचा अजिबात वापर करणार नाही आहोत. आपण बटाटा न घालताच किती सुंदर आपले आप्पे किंवा वडे तयार होतात ते तुम्हाला दाखवते. तर इथे मी तूप जे आहे ते पूर्णतः मेल्ट करून घेतलेलं आहे. तुम्ही या जागी शेंगदाणा तेलसुद्धा वापरू शकता, पण आपल्याला साबुदाणा चिकट असल्यामुळे हाताला लावण्यासाठी इथे तेल किंवा तुपाचा वापर करायचा आहे, नाहीतर तुम्हाला तशा पद्धतीने वडे तयार करता येणार नाहीत. हे पहा, कमी तेलकट आपल्याला खायचं असतं, मग ते कशा पद्धतीने खायचं, तर तुम्ही अशा पद्धतीने शालो फ्राय केल्यासारखं आप्पे पात्रामध्ये हे वडे बनवू शकता. याला आप्पे देखील म्हटलं जातं. तर हेच खूप झटपट आणि मस्त तयार होतात. तर पहा, इथे आपलं बारा म्हणजे याचा आप्पे पात्र आहे आणि इथे आपले बारा वडे तयार करून झालेले आहेत. आता इथे पहा, आप्पे पात्र घेतलेलं आहे. आप्पे पात्राला सुद्धा आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तर मी इथे गॅसवरती गरम व्हायला आप्पे पात्र ठेवलेलं आहे. आता याला आपण सगळ्या आप्पे पात्राला तेल लावून घ्यायचं आहे, व्यवस्थित ग्रेस करून घ्यायचं आहे. तर मी तूप मेल्ट करून घेतलंय ते इथे लावून घेत आहे. सगळ्या आप्पे पात्राला व्यवस्थित तूप लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे बनवून घेतलेले वडे ठेवून घ्यायचे आहे.
तर तुम्ही जर अशा पद्धतीने बनवलेले वडे खाल्ले तर तुम्ही तेलात तळलेले वडे यापुढे कधीच म्हणजे खावीसे वाटणार नाही. तुम्ही नेहमी अशाच प्रकारे बनवून खाल, कारण कमी तेलकट आणि चवीला एकदम भारी लागतात. त्यामुळे काय आहे म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा ही रेसिपी शेअर करावी. त्यामुळे जर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ह्या रेसिपीची ट्रिक सगळ्यांना समजेल. तर पहा आता आपण असे उलटून पालटून चांगले क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे वडे भाजून घ्यायचे आहे. तर सुरुवातीलाच तुम्ही एकदम डार्क भाजू नका, नाहीतर काय होतं एक बाजू करपेल एक बाजू भाजणार नाही. त्यासाठी काय करायचं, सुरुवातीला थोडेसे परतले की सगळे बदलून घ्यायचे आणि पुन्हा आपल्याला तुपाची धार सोडून घ्यायची आहे थोडी थोडी, म्हणजे छान अशी वरची बाजू क्रिस्पी व्हावी. जास्त आपल्याला इथे तेल तुपाचा अजिबात वापर करावा लागत नाही. तर इथे मी सगळीकडे सोडून घेतलं आणि तुम्ही पाहू शकता छान असे आपले आप्पे भाजायला लागलेले आहेत. तर आता तुम्हाला मला इथे दाखवायचं आहे की पा जी बाजू तुम्हाला कच्ची वाटते ती बाजू खालच्या बाजूला करायची आहे आणि सगळीकडून गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे आप्पे जे आहेत ते भाजून घ्यायचे आहे. म्हणजे काय, सगळ्या बाजूने तुम्हाला क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. फिरवून फिरवून अशा पद्धतीने तुम्ही जर आप्पे भाजवले तर खूप सुंदर होतात. आता मध्ये जे असतं तो मध्ये जास्तीचा गॅस लागल्यामुळे मधले थोडेसे जास्तच भाजतात, पण बाकी मात्र छान होतात. तर पहा इथे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तुम्हाला सुद्धा अशाच पद्धतीने भाजून घ्यायचे. पहा इथे छान असे मस्त आपले आप्पे भाजून तयार झालेले आहेत. आहा, मस्त वडा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि तेला तुपाचा अजिबात टेन्शन घ्यायचं काम नाही. अगदी आपण दोन चार चमचे इथे तेला तुपाचा वापर केला नाहीतर मस्त असे क्रिस्पी आपले वडे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका आणि आवडली असेल अशी आशा करते, त्यामुळे कमेंट करून नक्कीच सांगा कशी झाली होती. आणि चला तर भेटूया नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत मस्त खा, मजेत राहा आणि येत्या येत्या पौष रविवाराला नक्कीच अशा पद्धतीने वडे बनवून खा आणि कसे झाले ते पुन्हा एकदा कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला धन्यवाद सर्वांना.